डेटामधून मशीन्स कसे शिकतात हे समजून घेणे. जेव्हा आपण म्हणतो मशीन्स डेटामधून शिकतात, तेव्हा ते थोडे सायन्स फिक्शन सारखे वाटेल, नाही का? पण एकदा का आपण हे ब्रेक केलं की प्रत्यक्षात ही एक सोपी प्रोसेस आहे. एक लहान मूल मांजर ओळखायला कसे शिकते याचा विचार करा. आपण त्यांना वेगवेगळ्या मांजरींची फोटोज दाखवतो आणि प्रत्येक वेळी आपण म्हणतो, ही मांजर आहे. पुरेशी उदाहरणं पाहिल्यानंतर चिमुकले स्वतःहून मांजरी ओळखण्यास सुरुवात करतात, अगदी त्यांनी यापूर्वी कधीही न पाहिलेल्या नसल्या तरी. आर्टिफिशियल इंटेलिजन्स एक महत्त्वाचा भाग असलेल्या मशीन लर्निंग नावाच्या प्रोसेसेसद्वारे मशीन अशाच प्रकारे शिकतात. हे कसे कार्य करते ते येथे आहे. स्टेप 1, डेटा गोळा करणे. पहिली स्टेप म्हणजे संबंधित असलेला बराच डेटा गोळा करणे. आपल्या लहान मुलाच्या उदाहरणात डेटा मांजरींची फोटोज होती. मशीनसाठी ते काहीही असू शकते. प्राण्यांचे फोटोज, संगीताचे रेकॉर्डिंग्स किंवा शेअर बाजाराचे आकडे. ते काहीही जे मशीनला काही शिकण्याची आवश्यकता आहे. स्टेप 2, डेटा तयार करणे. हे मशीनला समजणे सोपे व्हावे म्हणून डेटा साफ करणे आणि ऑर्गनाइज करण्यासारखे आहे. हे पझल सुरू करण्यापूर्वी मिक्स अप पझल पीसेसचा बॉक्स एजेस, मिडल पीसेस आणि विभिन्न रंगांमध्ये ग्रुप करून सॉर्ट करण्यासारखे आहे. स्टेप 3, मॉडेल निवडणे. पुढे आपण मशीन लर्निंग मॉडेल सिलेक्ट करतो, जे गणिती सूत्र किंवा रेसिपीसारखे आहे जे मशीन डेटामधून शिकण्यासाठी वापरेल. बरेच वेगवेगळे मॉडेल्स आहेत आणि त्यातून आपण निवडलेले मशीनला काय शिकायची इच्छा आहे यावर अवलंबून असते. स्टेप 4, मॉडेलला ट्रेनिंग देणे. आता एक्साइटिंग भाग येतो, ट्रेनिंग. हे ते आहे जेव्हा मशीन डेटामधून शिकते. आपण डेटा मॉडेलमध्ये फीड करतो आणि मशीन पॅटर्न किंवा नियम शिकण्यासाठी त्याचा वापर करते. उदाहरणार्थ, हे शिकू शकते की मांजरींना टोकदार कान आहे, मऊ फर आहे आणि ते म्याव म्हणतात. स्टेप 5, मॉडेलचे टेस्टिंग. एकदा का मशीन डेटामधून शिकले की आपल्याला ते किती चांगले शिकले आहे हे तपासणे आवश्यक असते. आपण हे आधी न पाहिलेला नवीन डेटा देऊन आणि जे शिकले आहे ते किती चांगल्या प्रकारे लागू करू शकते हे पाहून करतो. हे लहान मुलाला नवीन मांजरीचे चित्र दाखवून विचारण्यासारखे आहे, हे काय आहे?
स्टेप 6, मॉडेल अप्लाय करणे. जर मशीन टेस्टमध्ये चांगली कामगिरी करत असेल तर ते वापरण्यास तयार आहे. आता ते जे शिकले आहे ते प्रत्यक्ष जगाच्या कामांमध्ये अप्लाय करू शकते, जसे की चित्रांमधील प्राणी ओळखणे, शेअर बाजाराचा अंदाज लावणे किंवा जे काही करण्याचे प्रशिक्षण दिले गेले होते ते. मशीन्स माणूस शिकतो त्याप्रमाणे डेटामधून शिकतात. बरीच उदाहरणे पाहून, नमुने शिकून आणि नंतर त्यांनी जे शिकले आहे ते नवीन परिस्थितीत अप्लाय करून. तर पुढच्या वेळी जेव्हा आपण एखाद्याला मशीन डेटामधून शिकतात असे म्हणताना ऐकाल, तेव्हा आपण कल्पना करू शकतो की कम्प्युटर एक विशाल पुस्तक घेऊन बसलाय, तो खूप अभ्यास करतो आणि त्याच्या अंतिम परीक्षेत पहिल्या स्थानावर येतो.